तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
कायमी पतित कीर्तिवानो, कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारणा, अवतार तुम्हा धराया कारणा.
उद्धारावे जन जड जीवा, उद्धारावे जन जड जीवा.
तैसे हरपले आपण पे पावे, तै संता ते पाहता घेवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. आज आपल्या दहीगावमध्ये आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान वैकुंठवासी कृष्णदेव बाबा यांच्या तृतीय पुण्यतिथीच्या निमित्ताने आपला हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या हरिनाम सप्ताहामध्ये येऊन बाबांच्या समाधीचं दर्शन, वैकुंठवासी नवनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन, भगवान ददनेश्वर विठ्ठल रुक्मिणी माता या सर्व देवदेवतेचं दर्शन आणि उपस्थित सर्व संत महंत यांचंही दर्शन झालं. सर्व मान्यवर यांचे सर्व भेट झाली, ज्यांच्या कृपाआशीर्वादाने आपला हा सर्व कार्यक्रम चालू आहे.
दधीची ऋषी आणि भगवान रुक्मिणी पांडुरंग आणि बाबा यांच्या कृपा, बाबा असतानाच आपला हा पूर्वी कार्यक्रम चालू होता आणि आता त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण हा तिसऱ्या वर्षीचा कार्यक्रम सर्व भक्तगणामिळून पार पाडून राहत. ज्यांचा कृपाशीर्वाद लाभलेला आहे वैकुंठवासी गुरुवर्य पांडुरंग बाबा घुले, वैकुंठवासी विठ्ठलनाथ बाबा भावी लिमगाव, वैकुंठवासी नवनाथ महाराज काळे या सर्व संतांचा कृपाशीर्वाद, पूजनीय वंदनीय संतांचे सर्व आपल्याला सहकार्य आणि मार्गदर्शन, वंदनीय श्री राऊत बाबा आणि आपण ज्यांच्या श्री आता कारभार दिला सगळं या आपल्या आश्रमाचा हरिभक्तीपरायण आदरणीय श्री सुदामदेवजी महाराज शास्त्री आणि या सर्व कार्याला सहकार्य, बळकटी, गावाचं सामाजिक वैभव, राजकीय वैभव हे ज्यांच्या कृतीने वाढलेलं आहे आणि जे वाढवत आहेत स्वर्गीय घुले पाटील साहेब, त्यांचं सदैव आपल्या गावात परिसरात सगळीकडे धार्मिक कार्याकडे लक्ष होतं. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्याला नेहमी सहकार्य करणारे श्री सन्माननीय श्री नरेंद्रजी पाटील घुले साहेब, श्री चंद्रशेखरजी पाटील घुले साहेब आणि त्याचप्रमाणे दोघांचं काम एकाच वेळेस करणाऱ्या आमच्या राजश्रीताई. ते सगळं मागच्या वेळेस आम्ही बोललो होतो की जिथं कमी तिथं आम्ही असे त्या ताईंचा स्वभाव आहे. आणि सन्माननीय श्री डॉक्टर क्षितिज भैया येऊन गेले का? हे सर्व मंडळी यांचे नेहमी करता सहकार्य आहे. या निमित्ताने आपल्याला हे जे सर्व साधू संत महात्मे येऊन आपल्याला सुविचार देणार आहेत, तर पूजनीय श्री उल्हास बाबा, श्री उमेशजी महाराज दसरथे, त्याचप्रमाणे श्री पोपट महाराज आज कीर्तन संध्याकाळी आणि नरसिंह महाराज, त्याचप्रमाणे स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, वैराग्यमूर्ती श्री तुकाराम बाबा जेऊरकर, श्री अर्जुन महाराज मोठे पाडळसीकर, त्याचप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे महंत श्री देवदासजी महाराज म्हस्के आणि काल्याचे कीर्तन सुदामदेव महाराजांचं आहे.